Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
भोकर शहरातील जिल्हा परिषद व संस्थेतील विद्यार्थ्यांना भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने 26 सप्टेंबर 2024 रोजी शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय विद्यालय तसेच यशवंत आश्रमशाळा, ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल, ज्ञान संवर्धन माध्यमिक विद्यालय, युवराज इंग्लिश स्कूल इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, गोविंद पाटील ढगे चिदगिरीकर, आनंदा पाटील मगरे, माधव पाटील ढगे, निलकंठ वर्षेवार, शिवसेना पांडुरंग वर्षेवार, शिवसेना भोकर तालुका प्रमुख संतोष आलेवार, निळकंठ वर्षेवार, मोहन ढगे यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व शहरातील नागरिकांची उपस्थिती होती. भोकरहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मी श्रीमती अर्चना कदम. आज आमच्या शाळेमध्ये ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल भोकर इथे दामिनीताई दादाराव ढगे यांच्यातर्फे शालेय साहित्याचा वाटप करण्यात आला. या वाटपातून मुलांचा जो आनंद आहे तो आज आम्ही पाहिलेला आहे. मी तर म्हणते, काही फ्री इंग्लिश स्कूल ह्या शाळेला पहिल्यांदाच वाटप करण्यात आले, याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आणि लेकरांच्या चेहऱ्यावरचा पण आनंद मी आज पाहिला, ते मला खूप आनंद झाला पाहून. आणि ताईला पुढच्या वाटचालीसाठी आमच्या ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल करून खूप खूप शुभेच्छा.
आपल्या शाळेमध्ये पूर्ण संपूर्ण विद्यार्थी किती आहेत?
सर, आमच्या शाळेमध्ये 600 विद्यार्थी आहेत पूर्ण आणि सर्वांना तुमचे साहित्य पूर्ण वाटप झालेले आहेत आज. Oxford English school.
मी निळकंठ वर्षेवार, जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष. आज ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल इथे इंजिनियर दामिनीताई ढगे यांनी वह्या, पेनी मुलांना वाटून मुलांच्या आज चेहऱ्यावर आनंद उत्सव निर्माण झालेला आहे. आजपर्यंत या शाळेवर कोणत्याही प्रकारचा वह्या, पाठ्यपुस्तक साहित्य वाटलेले नाहीत, परंतु आज इंजिनियर दामिनीताई ढगे यांच्या वतीने जे शालेय साहित्य वाटप करण्यात आलेले आहे, असेच प्रत्येका शाळेमध्ये त्यांनी 2 महिन्यापासून हे उपक्रम राबवित आहेत आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी जिल्हा उपाध्यक्ष यांना त्यांचं अभिनंदन करू इच्छितो.